देत आहेत. असाच प्रतिसाद कायम लाभावा.
प्रदर्शनात घोडे नाचण्याची स्पर्धा आपण पाहतो. मोठ्या संख्येने. काय प्रतिक्रिया आहे?
आवास ग्रामपंचायतीतर्फे इथे आता पशु मेळावा लावलेला आहे आणि हा सर्वही एकदम एकदम हौशीने सर्व घोडेवाले, बैलवाले, म्हैसवाले सर्व आम्ही लोक हौशीने इथे आलेलो आहोत. आमचे सरपंच राणेसाहेब व त्यांचे मिसेस अभिलाषा राणे यांनी सर्वांनी सहभाग घेऊन, सर्व गाववाल्यांनी, ग्रामपंचायतींनी सहभाग घेऊन सर्व आम्ही उपस्थित राहून आम्ही आज हे मेळावा भरलेला आहे. आणि इथे आम्ही, माझं नाव हरेश्वर शशीनाथ वारडे, राहणार वीरत सारल, इथे आम्ही 5 घोडे प्रदर्शनासाठी घेऊन आलेलो आहोत. आणि हे घोडे सर्व राजस्थान, पंजाब लांबून खरेदी केलेले घोडे आहेत आणि हे घोडे प्रसिद्ध नाचणारे घोडे आहेत आमचे. वर बगीला पण चालतात, नाचायला पण चालतात, नाचकाम पण करतात. ऑलराऊंडर घोडे आणलेले आहेत.
या प्रदर्शनाच्या आयोजनाबद्दल काय तुम्हाला वाटतंय?
आयोजक एकदम नंबर 1चे आहेत ते, त्यांच्याबद्दल कोणीच काय बोलू शकत नाही. आणि त्याही आज दरवर्षी अत्यंत मेहनतीने काम करतात ते लोक आणि सर्व त्यांचे साथीदार पण त्यांना मेहनतीने मदत करतात. ह्याच्याबद्दल आम्ही अभिनंदन करतो त्यांचे.
धन्यवाद.
आज आवास इथे भव्य पशु प्रदर्शन भरलेलं आहे आणि खूप असं चांगलं आयोजन केलेलं आहे आयोजकांनी आणि ग्रामीण लोकांसाठी हे आपल्याकडे कुठे नसतं, ते एक उत्तम माध्यम शेतकऱ्यांना इथल्या करून दिलेलं आहे त्यांनी.
आणि सगळ्या प्रकारचे घोडे आहेत, बैल आहेत, देशी बैल आहेत, त्यातले आपले गावरान बैल आहेत, बोकड आहेत. प्रत्येकाने आपल्या योग्यतेप्रमाणे चांगले त्यांचं संगोपन केलं आहे आणि असंच जर व्यासपीठ पुढे मिळालं तर अजून याच्या पुढे भव्य असं काही करता येईल. धन्यवाद.
ही कुठली गाडीचं नाव घेतलं तुम्ही?
हां, आणि आता इथे जी उभी जोडी.
थांब थांब.
हे अतिउत्तम केलेलं आहे अभिषेकनी सरपंच आवाज आणि हे असं वाढवावं आमची इच्छा आहे. गावकऱ्यांच्या चार बाजूच्या गावकऱ्यांची अशी इच्छा आहे की अजून मोठा करावा की जेणेकरून लोकांना.
अरे तुम्ही सोडा. अलिबाग तालुक्यातील आवास येथे भव्य पशुमेळाव्याचं आज आयोजन केलं आहे आणि ह्या पशुमेळाव्यात आपल्याला एक मोठा बोकड दिसतोय. ह्या बोकडाबद्दल आपण काय सांगू इच्छिता?
हा आफ्रिकन बोर जातीचा बोकड आहे आणि याचं वजन जवळपास 80 ते 90 किलो आहे आणि याचं वय आत्ता 15 महिने आहे. आणि त्याचप्रमाणे आवास ग्रामपंचायत सरपंच अभिलाषा अभिजित राणे यांनी एक पशुपालकांसाठी एक चांगलं व्यासपीठ तयार करून दिलं आणि एक चांगलं प्रोत्साहन दिलं आहे, त्याबद्दल त्यांचा आभार. आणि आयोजन तर खूप चांगलं केलं त्यांनी.
मध्यम गट 2 ते 4 जाती खिल्लार, द्वितीय क्रमांक तुषार कवळे.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.